गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया.
नमस्कार. श्री गणराया आणि बामणोली गावची ग्रामदेवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन कोकणी बाल्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनात मनाला प्रसन्नता आणि विरंगुळा म्हणून, तसेच चाकरमानी व गावातील मंडळींच्या कलागुणांना वाव म्हणून MKM म्हणजेच मुंबई क्रीडा मंडळ बामणोली आयोजित गणपती सजावट स्पर्धा 2024च्या 5 दिवसीय गणपती सजावट स्पर्धेचे विजेते श्री विवेक तांबे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. सर्वप्रथम श्री विवेक तांबे व कुटुंबीय यांचे MKM व कोकणी बाल्याच्या वतीने खूप खूप अभिनंदन. साधारणतः देखावा व सजावट बघून तुम्हाला कल्पना आली असेलच की का या देखाव्याला परीक्षकांनी प्रथम क्रमांक दिला असेल. तर नक्कीच आपणही परीक्षकांच्या निर्णयाशी सहमत आहोत, कारण कोकण असो वा महाराष्ट्र, अनेक ठिकाणी आपल्या पूर्वजांनी अशीच मातीची कौलारू घरे, स्वयंपाक वा पाकगृहाची रचना केलेली होती. त्यामध्ये मातीची चूल, सारवलेली जमीन, मातीच्या भिंती, लाकडी कपाटे, दिवे, कंदील, लाकडी मांडण्या, लाकडी दरवाजे, चुन्याच्या रांगोळी, भिंतीतली खण, भिंतीमधल्या खुंट्या, दळणासाठी वापरले जाणारे जाते, सूप, धान्याच्या गोणी, चुलीजवळ असलेली खिडकी इत्यादी अनेक प्रकारच्या नैसर्गिक वस्तूंचा वापर करून घराची सजावट केलेली असायची. त्यामुळे ना ग्लोबल वॉर्मिंगचा धोका ना प्रदूषणाचा, सर्व काही इको फ्रेंडली असायचे. हाच संदेश देण्याचे काम श्री विवेक तांबे आणि त्यांच्या कुटुंबियांनी या गणपती सजावटी व देखाव्याच्या स्पर्धेत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा देखाव्यांमुळे नक्कीच समाजामध्ये जनजागृती होईल, इको फ्रेंडली घरांचे महत्त्व व आपल्या पूर्वजांची दूरदृष्टी समजून येईल, यात तिळमात्र शंका नाही. तसे पाहता अशा देखाव्यांमुळे अनेक लोकांना इको फ्रेंडली घरांचे महत्त्व समजायला सुरुवात झालेली आहे. अशा घरांचे सुख अनुभवायला अनेक लोक पैसा व वेळ खर्च करून कोकणात भेट देतात.
येथील परंपरा, खाद्यसंस्कृती व इतर गोष्टींची माहिती घेतात. म्हणूनच आपण आपली संस्कृती व परंपरा जपली पाहिजे. पुन्हा एकदा तांबे कुटुंबीय, MKM मंडळाचे सर्व पदाधिकारी व परीक्षकांचे मनापासून आभार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. तुझ वंदितो मी चरण चरण, येऊनी तुझला शरण. तुझ वंदितो मी चरण चरण, येऊनी तुझला शरण. हे गजानन गजमुखधारक, दाता तू अमुचा. मंगलमूर्ती श्री गणेश तू गजवदना तुझला, वरद विनायक एकदंत तू गणाध्यक्ष पहिला. मंगलमूर्ती श्री गणेश तू गजवदना तुझला, वरद विनायक एकदंत तू गणाध्यक्ष पहिला.